नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज आपण दादर शिवतीर्थ राजसाहेब सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस, त्यांना आपल्या सुरक्षारक्षक Pravin Vitekar यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रकट दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आई जगदंबा त्यांना उदंड आयुष्य देवो हीच श्रीचरणी प्रार्थना. आज आपल्यासोबत manase सुरक्षारक्षक संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय तळवलकर साहेब आहेत आणि इतर आपण लगभग पाहत असाल जो साहेबांचा चाहता वर्ग आहे तो चाहता वर्ग काही कमी होत नाही आहे, लगभग ही सुरूच आहे. साहेब हे आपल्याला सर्वांना समोर येऊन अभिवादन करतातच, सर्वांना नमस्कार हे चालूच आहे. त्याच आपल्या जे काही आपले कार्यकर्ते असतील, आपले साहेब आहेत, त्यांच्याकडून आज जाणून घेऊया. साहेबांचा साहेब वाढदिवस आहे, माझ्या चॅनलमध्ये स्वागत. आणि आपण लगभग सगळीकडे पाहताय पाऊस असून सुद्धा बरं का, पाऊस असून सुद्धा ही लगभग काही थांबलेली नाही आहे, चालूच आहे. तर साहेब काय सांगाल?
सर्वप्रथम माननीय हिंदू जननायक माननीय राजसाहेब ठाकरे आमचा दैवत यांना आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना व महाराष्ट्र नवनिर्माण सुरक्षा रक्षक सेना या माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे मी या ठिकाणी माननीय राजसाहेबांना या ठिकाणी शुभेच्छा देतो व त्यांचा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहू देत अशी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो. आज आमच्या कामगार सेनेचे अध्यक्ष माननीय मनोजजी चव्हाण, सरचिटणीस संतोषजी धुरी, गजानन राणे आणि आमचे सुरक्षा रक्षक सेनेचे सर्व पदाधिकारी दरवर्षी हा उत्साह मोठ्या आमच्यासाठी हा एक मोठा उत्सवच आहे.
उत्साह
मोठ्या उत्साहात आम्ही हा साजरा करतो. आजही संपूर्ण महाराष्ट्रातून साहेबांचे चाहते या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी कामगार सेना व सुरक्षा रक्षक सेनेतर्फे आपण पाहाल बाजूला सगळी व्यवस्था केली गेलेली आहे सुरक्षेची. येणाऱ्या भाविक सगळे आमचे जे आहेत सगळे मनसैनिक व पदाधिकारी यांच्या सगळ्या नाश्त्याची व खाण्यापिण्याची या ठिकाणी व्यवस्था केली गेलेली आहे. तसेच सर्व महाराष्ट्राचं लक्ष आहे की साहेब आता पक्षाची भूमिका काय घेणार याकडे.
काय घेणार? हो.
कालच एक मोठा मेळावा झाला, त्याची भूमिका मला वाटते आत्ताच आतमध्ये प्रेस कॉन्फरन्स झालेली आहे, तर थोड्याच वेळात ती ऑफिशियली न्यूज सगळीकडे येईल.
अच्छा अच्छा अच्छा.
तर कोणी आम्हाला गृहीत धरू नये. देशाच्या आणि महाराष्ट्राच्या हितासाठी कधी राजसाहेब आमच्या सगळ्या पाठीशीच असतात, पण कोणी गृहीत धरू नये. आज कालच्याच सभेमध्ये मेळाव्यामध्ये साहेबांनी आदेशच दिलेला आहे आणि त्याप्रमाणे आमच्या पक्षाची पुढील भूमिका काय असणार ती आता थोड्याच वेळात जाहीर होईल. तर पुन्हा एकदा तुमच्या यूट्यूब चॅनलला प्रवीण विटेकरांच्या आमच्या कामगार सेना व सुरक्षा रक्षक सेनेतर्फे मी शुभेच्छा देतो व ते या ठिकाणी उपस्थित राहिले याबद्दल त्यांचे आभार प्रकट करतो.
धन्यवाद साहेब. परंतु आपल्या सुरक्षा रक्षक जे आपला चाहता वर्ग आहे आणि त्यांचे जे प्रश्न आहेत त्या पद्धतीने तुम्ही लावून धरतातच, नेहमीच आपला जो प्रश्न आहेत सुरक्षा रक्षकांचे ते लावून धरतात. सध्याच्या घडीला आता जे वातावरण आहे त्यामध्ये आपल्या सुरक्षा रक्षक आणि कामगारांचे प्रश्न तुम्ही कसे हे करणार?
कालच जो मेळावा झाला त्यात साहेबांनी सांगितलं, माननीय राजसाहेबांनी, या सगळ्या इलेक्शनच्या हा जो धुरळा उडाला यामध्ये महाराष्ट्राचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न व कामगारांचे प्रश्न, सुरक्षा रक्षकांचे प्रश्न याला पूर्णपणे पूर्णविराम मिळाला होता.
हां हां कामगारांचे.
कारण तुम्हालाही माहिती आहे, तुम्ही बरोबर असता, मंत्रालयात कोण मंत्री तिथे उपस्थित नव्हता. तर हा प्रश्न मोठाच आहे की आमचे जे प्रलंबित प्रश्न आहेत, प्रलंबित मागण्या आहेत, त्याला आता सुरुवात करून त्या तडीस नेल्या पाहिजेत. पूर्वीपासून ज्या आमच्या मागण्या आहेत त्या माननीय कामगार आयुक्त जे बांद्र्याला बसतात त्यांच्याकडे ते मागणी ठेवलेली आहे आम्ही. तर आता या 2 दिवसातच आमचं पुन्हा शिष्टमंडळ आमचं कामगार मंत्र्यांना आणि मुख्य कामगार आयुक्तांना भेटणार आहे. आपले जे प्रलंबित प्रश्न आणि मागण्या आहेत त्यावर तोडगा आम्ही त्यांच्याकडे मागणार आहोत. अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना परत उग्र भूमिका या ठिकाणी घेणार एवढं नक्की.
धन्यवाद, धन्यवाद साहेब.
मग बहुतांश जर पाहायला गेलं तर राज ठाकरेंनी तुम्हाला बिनशर्त पाठिंबा दिलेला होता, त्याचा फरक सुद्धा जाणवला. काय शुभेच्छा दिली?
सन्माननीय raj thakare यांचे माझे नेहमीच कौटुंबिक असे संबंध राहिलेले आहेत आणि एक पारिवारिक सदस्य म्हणून त्यांना नेहमीच आम्ही शुभेच्छा देत आलो आहोत आणि त्यांनी मला आशीर्वाद देत राहिलेले आहेत. आज त्यांचा जन्मदिवस असल्याकारणाने त्यांना शुभेच्छा चिंतन देण्यासाठी, वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आज मी स्वतः इथे आलेलो होतो. माननीय देवेंद्रजींच्या वतीने, माननीय आशिष शेलारांच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने देखील मी त्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांचं आयुष्य उदंड होऊ दे, निरोगी आयुष्य राहू दे ही मी ईश्वरचरणी प्रार्थना केली.
विधानसभा निवडणूक स्वबळावर लढवणार असं काल त्यांनी सुतोवाच केलेला आहे. कसं बघताय याकडे?
महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा राजसाहेब ठाकरेंनी बनवलेला पक्ष आहे, त्यामुळे त्यांच्या पक्षाचा निर्णय त्यांनी काय घ्यावा हा संपूर्णपणे त्यांचा अधिकार आहे. मला वाटतं की या बाबतीतल्या चर्चा कालांतराने होत राहतील. माननीय नेते देवेंद्र फडणवीस, एकनाथरावजी शिंदे, अजितदादा पवार आणि दिल्लीतले आमचे ज्येष्ठ नेते केंद्रीय मंत्री, गृहमंत्री अमितभाई शहा यांच्या नेतृत्वात बैठक होऊन या बाबतीतली चर्चा होईल आणि अजूनही आम्ही अपेक्षित आहोत की ही युती कायम राहील. धन्यवाद.
सर, तुम्ही आज एक ट्विट केलेला.
काही ठिकाणी अधिकारी सरकारपेक्षा जेव्हा मोठे समजायला लागतात तेव्हा लोकप्रतिनिधी म्हणून तेव्हाच त्यांचा गळा घोटला पाहिजे, या मानसिकतेतून आम्ही काम करतो. सर्वसामान्य जनतेसाठी लोकप्रतिनिधी आणि अधिकारी काम करत असतात, पण जेव्हा अधिकारी सरकारपेक्षा मोठा समजायला लागतो तेव्हा त्याला घरची जागा दाखवली पाहिजे. ज्या अधिकाऱ्याबद्दल मी ट्विट केलं आहे त्याबद्दल मी माननीय महापालिका आयुक्तांशी बोललो, मुख्यमंत्री कार्यालयात इक्बाल चहल साहेबांशी देखील बोललो. यावर तात्काळ कारवाई व्हावी आणि केंद्रातून प्रतिनियुक्ती आल्यानंतर 8 महिने प्रतिनियुक्ती संपल्यानंतर देखील सातत्याने इथे थांबायचं आणि मुख्यमंत्री माझ्या खिशात आहेत अशा प्रकारची बातवणी करणाऱ्या अधिकाऱ्याला त्याची जागा दाखवण्याचं काम हे आज मी ट्विटच्या माध्यमातून केलं आहे. माननीय मुख्यमंत्र्यांशी देखील मी बोलण्याचा प्रयत्न केला. मुख्यमंत्री तात्काळ कारवाई करून आजच त्याचा सर्व पदभार काढून घेतील आणि तात्काळ त्यांना त्यांच्या जागेवर पाठवतील अशी अपेक्षा आहे. हे आपल्याला कळेल सर.
जब कोई अधिकारी सरकार से बड़ा होकर काम करने की कोशिश करता है तो लोक प्रतिनिधि के नाते उसे उसकी जगह दिखाने का काम हमें करना चाहिए. अधिकारी हो या लोक प्रतिनिधि हो, ये सरकार हो, ये जनता की सेवा के लिए प्रतिनियुक्त नियुक्त की जाते हैं. और जो अधिकारी जनता की नहीं सुनता, लोक प्रतिनिधि की नहीं सुनता, खुद को मुख्यमंत्री और प्रशासन से बड़ा समझता है, तो उसी उसके जगह दिखाने का काम मैंने किया है. जिस अधिकारी डेप्यूटेशन पर मुंबई में आए हुए हैं, 8 साल मुंबई में रहने के बाद डीओपीटी के माध्यम से उनकी डेप्यूटेशन रद्द होने के बावजूद भी 8 महीना इस राज्य में आईएएस की जगह पर आईआरएस ऑफिसर बैठा हुआ है, उसे उसकी जगह दिखाने का काम किया है. मैंने महापालिका आयुक्त भूषण गगरानी जी से, मुख्यमंत्री कार्यालय में इकबाल चहल से भी बात की है और तात्काल उन्हें उनकी जगह पर भेजने की मांग की है. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही ही पाठीमागं पाहत असाल की जे खाऊ वाटप करतायत सचिन पाटील म्हणून आहेत, ते कर्जतवरून आलेत आणि इथे येणारे जे महाराष्ट्रातले मनसैनिक जे लांबून येतात त्यांच्यासाठी त्यांनी एक छोटीशी म्हणून एक सेवा केली. आज राजसाहेबांचा बड्डे आहे त्या माध्यमातून. तर साहेब, माझ्या चॅनलमध्ये आमचा छोटासा चॅनल आहे, त्याच्यामध्ये आपले स्वागत. आणि ही जे तुम्ही सेवा करताय ही कशाबद्दल आणि कशी सेवा?
ही सेवा मी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त घरंदाज मिजाज शुद्ध शाकाहारी हॉटेल आणि कंसात बोलायचं तर निळोबांचा वाडा आणि आपल्याकडे अख्खा मसूर हे हॉटेल कर्जत चारफाटा राणे कॉर्नर पुढारी पान शॉप इथं आहे हॉटेल आणि आपल्याकडे अख्खा मसूर स्पेशल आहे.
कुठं आहे हे? बर
हे माझे बंधू गणेश भोसले हॉटेलचे ओनर आणि हे बंधू मोठे बंधू तुषार संगपाळ हे हॉटेलचे मालक आणि हे आम्ही दोघांनी हे हॉटेल ओपन केलं आहे.
बर अच्छा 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 अच्छा
पहिला आपला ब्रँड होता शाईचा, त्याच्यानंतर आपण हळूहळू पानाचा पान शॉप ओपन केलं आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट आपण झेप ही हॉटेलमध्ये घेतली, शुद्ध शाकाहारी धाबा, राणे कॉर्नर चारफाटा कर्जतला.
ओके अच्छा अच्छा. मग तुमचं आणि राजसाहेबांचं हे कसं काय कनेक्शन काय आहे?
साहेबांचं म्हणजे आम्ही पहिल्यापासून महाराष्ट्र सैनिक असल्यामुळं साहेबांचं आणि आमचं हे आहे, संबंधच आहे.
अच्छा अच्छा. मग हे जे तुम्ही अख्खा मसूर येतं ते साहेबांना आवडतो का?
हा, साहेबांना अख्खा मसूर आवडतो, त्याच्यामुळं आपण डायरेक्ट वाड्यावरून पार्सल.
अच्छा, डायरेक्टली पार्सल घेऊन येतात.
हा.
सर, मला तुमच्याकडून जाणून घ्यायला लागेल की तुम्ही पण मनसैनिक आपले सगळे येत आहेत, तुम्ही जी सेवा करताय त्याच्याबद्दल दोन शब्द.
येणाऱ्या जे कार्यकर्ते आहेत, जसं अख्खा मसूर आपल्या साहेबांना आवडतो, तर आमचं म्हणणं असं आहे की साहेबांना तर अख्खा मसूर आवडतोच, पण हे कार्यकर्ते लांबून आलेत, त्यांची जेवणाची सोय वगैरे काही नसते, तर हे थेट वाड्यावरून पार्सल आहे, त्याचा अख्खा मसूर जरूर कार्यकर्त्यांनी चाखावं ही विनंती.
आणि आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल? आमचे प्रेक्षक सुद्धा जर चाखायला यायचं असेल तर ते कुठे आणि कसे यायला पाहिजे?
तुमच्या प्रेक्षकांना एवढंच सांगेल की मी कर्जतला घरंदाज मिजास म्हणून हॉटेल आहे आपला, शुद्ध शाकाहारी ढाबा, जवळपास स्टेशनपासून एक 5-10 मिनिटाचं अंतर आहे. तर एक आता हा एक पावसाळी सीझन आहे, तिकडे पावसाळीत पर्यटक भरपूर येतात. तिथे एक फार्म हाऊस 4 ते 5 हजार फार्म हाऊस आहेत, तर भरपूर मुंबईवरून पब्लिक तिकडे येते. तर तुमच्या प्रेक्षकांना एवढंच विनंती सांगतो, शुद्ध शाकाहारी जर खायचं असेल तर जरूर अख्खा मसूर ट्राय करायला आमच्या घरंदाज मिजाजला हक्काने या.
नक्कीच नक्कीच. आपण डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे, संपर्क क्रमांक, हा संपर्क क्रमांक ठेवूच. मित्रांनो, सगळी लगबग जी आहे ते तुम्ही लगबग पाहताय, ही लगबग आपल्या सर्व जे मनसैनिक येतात त्यांची आहेच, त्यांची मित्रांनो, अंबरनाथमधून आलेले नरवणे साहेब हे सुद्धा मनसैनिक आहेत आणि ते सुद्धा आज राजसाहेबांना शुभेच्छा देण्याकरता इथे आलेले आहेत. तर पक्षाची भूमिका आणि पक्षाचं जे काम जे आहे त्या पद्धतीने कशा पद्धतीने तुम्ही करता आणि काय?
बघा सर, कसं आहे, आजचा सन्माननीय श्री राजसाहेबांचा वाढदिवस आहे, त्याबद्दल तर सर्व महाराष्ट्र सैनिकांना त्याबद्दल शुभेच्छा आहेतच. पण तुम्ही बघाल की आता जे ओडिसा राज्य आहे त्या ओडिसा राज्यामध्ये जर का तुम्हाला लिहिता वाचता येत नसेल तर तुम्हाला तिथे ग्रामपंचायत सभा ही निवडणूक लढता येत नाही. इतका तिथला एक कट्टरवाद, एक त्यांचा धर्म, एक त्यांच्या राज्याबद्दलचं प्रेम एवढं जागृत असताना त्यांच्या राज्याला फक्त भूगोल आहे, आपल्या महाराष्ट्राला इतिहास आहे. आणि इतका मोठा इतिहास असूनही आपल्या लोकांमध्ये ही भूमिका का पटत नाही की एक माणूस जो सातत्याने कित्येक वर्ष फक्त मराठी आणि मराठीसाठी झडतोय, लढतोय, त्याची आज ठीक आहे महाराष्ट्र राजसाहेबांची सत्ता महाराष्ट्रात असेल, पण आवाज इतका बुलंद आहे की मोठमोठे सत्ताधारी ही त्या आवाजावरती घुमतात. अशा साहेबांचं नेतृत्व आमच्यासारख्या महाराष्ट्र सैनिकांना लाभलंय आणि खरंच आम्ही भाग्यवान समजतो की आम्ही या महाराष्ट्रामध्ये जन्म घेतला. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भूमीत जन्म घेतलेलाच आहे आणि राजसाहेबांसारखा नेता आम्हाला लाभलेला आहे. हा आमच्यासाठी एक भावनेचा आणि एक आदराचा विषय आहे.
धन्यवाद साहेब, तुम्ही ज्या काही प्रतिक्रिया दिल्या त्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.